रोह्यात 17 वर्षीय अल्पवयीन मुलीचा विनयभंग, आरोपी सुलतान पानसारे याला रोहा पोलिसांनी ठोकल्यात बेड्या. राशन दुकानावर ही महिला व मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. रोहा तालुक्यातील वरसे येथील 11 वर्षीय मुलीवर अत्याचार केल्याची घटना ताजी असतानाच आज पुन्हा रोह्यात अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याची घटना समोर आली आहे. सुलतान दाऊद पानसरे असं आरोपीचं नाव असून त्याला रोहा पोलिसांकडून बेड्याही ठोकण्यात आल्या आहेत. आरोपीचं सिद्धार्थनगर धावीर रोड येथे रेशनचं धान्य दुकान होतं. पीडित मुलगी अल्पवयीन असल्याचं माहीत असून सुद्धा तिला आधार कार्ड लिंक करण्याच्या कारणाने दुकानात बोलावून मोबाईलमधील अश्लील रील्स दाखवून तिच्या मनात लज्जा उत्पन्न होईल अशा प्रकारे शरीरास हात लावून विनयभंग केलाय. सदर बाबतीत पीडितेची आई आरोपी सुलतान दाऊद पानसरे यास जाब विचारण्यास गेली असता आरोपीने त्यांना दमदाटी करून तुमको जो उखाडना हे उखाडलो अशा शब्दात शिवीगाळ केली. यानंतर मुलीच्या आईने थेट पोलीस ठाणे गाठून आरोपी विरोधात फिर्याद दिली. याबाबत रोहा पोलीस ठाण्यात आरोपी सुलतान दाऊद पानसरे वय 55 वर्ष राहणार खालसा मोहल्ला रोहा यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्हा बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012 कलम 812 अन्वये विनयभंग व पोस्को अंतर्गत दाखल करण्यात आला आहे. आरोपीला अटकही करण्यात आली. पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली PSI पायक पुढील तपास करतायत. शासनाकडून राशन दुकानाचा व्यवसाय हा महिला बचत गटाच्या प्राधान्याने दिला असून आजच्या काळात कोणत्याही राशन दुकानावरती बचत गटाची ही एकही महिला दिसून येत नाही. रेशन दुकानात सर्वात जास्त धान्य घेण्यास महिला वर्ग जात असल्याचं दिसून येत आहे. आता तर रेशन दुकानावर ही महिला व मुलींच्या सुरक्षिततेबाबत एक प्रश्न ऐरणीवर आला आहे.